आपल्या लहान बाळाला, आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला तुम्ही विचारा की बाळा, जेव्हा तुला खूप तहान लागलेली असते आणि घरात पाणी भरून ठेवलेलं असतंच, तू ते पाणी पितोस तेव्हा तुला कसं वाटतं? तो म्हणेल छान वाटतं. तुला कुणाला धन्यवाद द्यायचे असतील तर तू कुणाला देशील? तो सांगेल कशाला धन्यवाद द्यायचे, दररोज आई भरूनच ठेवते ना पाणी, धन्यवाद काय द्यायचे? मग त्याला विचारा की जर समजा तू वाळवंटात चालला आहेस, पाणी दुर्भिक्ष आहे आणि कणभरही पाणी नाही, अशा अवस्थेत तुला जर कोणी ग्लासभर पाणी दिलं तर, किंवा तिथे एखादं मडकं भरून ठेवलेलं असेल आणि ते तुला ग्लासभर पाणी तिथून पिता आलं तर, तर बाबा मी त्या मडकं भरून ठेवणाऱ्याला लाख लाख धन्यवाद देईल. त्याला सांगेल की परमात्म्या याचं भरभरून कल्याण कर. अशा अवस्थेत मला पाण्याची गरज होती ज्या अवस्थेत मला पाण्याशिवाय काहीच चालणार नव्हतं, म्हणून मला त्या माणसाचा खूप धन्यवाद वाटेल. मग बाळा, आपल्या घरामध्ये आई जे भरून ठेवते त्याबद्दलही आईला धन्यवादच द्यायला पाहिजे. होतं असं की जर घरात भरलेल्या पाण्यामध्ये कुणी घाण केली तर तुला राग येईल का? हो, राग येईल. मग तुझ्याकडून त्या रागाच्या भारात त्याला काही अपशब्द बोलले जातील का? हो, बोलले जातील. मग अगदी हाच छोटासा प्रयोग जर तू विचार केलास की जर जीवनामध्ये मोठं झाल्यावर तू समाजाच्या कामासाठी एखादं छोटंसं तळं बांधलंस, एखादी विहीर बांधलीस, एखादं खूप मोठं सरोवर बांधलंस, तुझी योग्यता वाढली आणि तू एखादं डॅम बांधलंस, आणि जर समजा त्या डॅमवर, त्या सरोवरावर, त्या तळ्यावर किंवा त्या विहिरीवर जे जे लोक पाणी पितील त्या प्रत्येकाने तुला जर धन्यवाद द्यायचं ठरवले तर तुझं पुण्य किती वाढेल माहिती आहे? एक वीरभद्र नावाचा राजा होता. नारद पुराणात त्याची खूप सुंदर गोष्ट आहे. या वीरभद्र राजाला जंगलामध्ये पाणीच मिळत नव्हतं, तेव्हा एका डबक्यामध्ये त्याला पाणी मिळालं आणि ते डबकं नारद पुराणानुसार एका बहिरी ससाना, एक शुकर आणि एक हत्ती यांनी मिळून बांधलेलं होतं. आणि त्या डबक्यातलं पाणी पिऊन या राजाला खूप तृप्तता वाटली. कुणी ज्यांनी बांधलं असेल हे डबकं, केलं असेल तयार, त्यांना लाख लाख धन्यवाद दिले. प्रधानांनी सांगितलं की एवढ्या छोट्याशा डबक्याला जर तुम्ही लाख लाख धन्यवाद देत असाल, त्यांचं कल्याण व्हावं असं म्हणत असाल, तर या संपूर्ण या जंगलामध्ये एक खूप सुंदर तलाव तुम्ही बांधलात, तुम्ही राजा आहात, तर इथं पाणी पिणारे पशु पक्षी, आपल्यासारखे येणारे वाटसरू तुम्हाला किती लाख धन्यवाद देतील. प्रत्येक वेळेस दान हे आपल्या हातानंच केलेलं असलं पाहिजे असं नाही. आपण एखादी गोष्ट कृती करून ठेवली आणि त्याचा नंतर उपभोग घेणाऱ्या प्रत्येकाने आपल्याला धन्यवाद दिले तर ते सुद्धा दानच आहे. म्हणून आपण आपल्या लेकराला लहानपणापासून सांगायला सुरुवात करूया.
पाण्याचे साठे मग ते लहान असोत अथवा मोठे, ते स्वच्छ ठेवले पाहिजेत. पाण्याचे साठे हे आपल्याला जपले पाहिजेत आणि शक्य झाल्यास आपल्याला ते निर्माण करता आले पाहिजेत. त्या पाण्याच्या साठ्यामध्ये कसलीही घाण करायची नाही आहे, कारण पाणी हे जीवन आहे आणि परमात्म्यानं केलेली निर्मिती आहे. जर आपण घाण केलं तर परमात्मा आपल्यावर नाराज होणार आहे आणि जर पाण्याचे साठे वाढवले तर परमात्मा आपल्यावर खुशही होणार आहे. ही छोटीशी गोष्ट जर लहान वयात आपल्याला लेकराला सांगता आली तर किती सुंदर होईल माहिती आहे. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. एक छोटासा जलाशय आपल्याही जीवनात व्हावा यासाठी काम करूया. नाही तर किमान आपल्या आपल्या घरातलं पाणी व्यवस्थित भरून ठेवायचं आहे, स्वच्छ ठेवायचं आहे, घाण करायचं नाही आहे आणि त्याचा वापर मर्यादित करायचा आहे, कारण त्याचा वापर सर्वांना करायचा आहे. एवढं जरी आपण शिकवू शकलात तरी मला वाटतंय की भविष्यातलं पाणी संकट आपल्याला टाळता येणार आहे. धन्यवाद.